पेट्रोल पंप घोटाळ्यासंदर्भातली एक बातमी येते. याचा जो म्होरक्या आहे, प्रमुख जो आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. हुबळीमधनं ठाण्यामध्ये खळबळ माजलेली होती या सगळ्या संदर्भात आणि हुबळीमध्ये त्याला अटक करण्यात आली. देशभरातील पेट्रोल पंपचे यंत्र जे आहेत त्याच्यामध्ये घोटाळा झाल्याचं उघड झालेलं होतं आणि त्या आरोपीला प्रकाश नुलकरला आता अटक झाली आहे. मुसके आवळलेले आहेत त्याच्या, यामुळे एका लिटर मागे जवळपास 20 मिलीलिटर इंधन लाटलं जात असल्याची बातमी समोर आलेली होती. गेल्या महिन्याभरात पेट्रोल वितरणामध्ये घोटाळा करणाऱ्या 98 पेट्रोल पंपांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. आता या घोटाळ्यातील मास्टरमाइंड हाती लागल्यामुळे पुढच्या कारवाईला वेग येणार आहे. गणेश ठाकूर आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. गणेश, प्रकाश नुलकरला जी आहे ती अटक झालेली आहे, इथून पुढची कारवाईची दिशा, तपास कसा असणार आहे?
प्रकाश नुलकरकडनं अत्यंत महत्त्वाची माहिती आणि त्या लोकांची नावं समोर येऊ शकतात त्याच्या तपासामध्ये, जे या पूर्ण रॅकेटमध्ये सामील आहेत.
हो.
आणि प्रकाश नुलकर हा फक्त महाराष्ट्रात होणाऱ्या ज्या पेट्रोल पंपमध्ये जी चोरी होत होती पेट्रोल पंपची, त्याचाच मास्टरमाइंड नाही आहे, तर ह्याच्याकडनं ही सुरुवात झाली आहे.
हो.
2-3 महिन्याआधी ठाणे क्राईम ब्रांच आणि UP STFनं डोंबिवलीतनं विवेक शेट्टे आणि पुण्या इथनं एका दुसऱ्या इलेक्ट्रॉनिक इंजिनियरला अटक केली होती.
हो.
ह्या दोघांचं काम होतं चिप बनवायचं, चिपचा रिमोट बनवायचा आणि हे रिमोट आणि चिप देशात उत्तर प्रदेशमध्ये प्रामुख्यानं पोहोचवायचे जिथे पेट्रोल पंपवर.
हो. हो.
UPSTFच्या कारवाईनंतर त्यांना इथं अटक करण्यात आलं आणि विवेक शेट्टीने सांगितलं की UPमधील जे चिप टेक्नॉलॉजी आहे त्याचा मागचा मास्टरमाइंड हा प्रकाश नुलकर आहे.
हो.
पोलीस त्याच्या मागे होते आणि तो तिथून पळून गेला. आणि ज्यावेळेस चिप टेक्नॉलॉजी इंट्रोड्यूस झाली किंवा त्याच्याविरुद्ध कारवाई झाली, त्याला सील करण्यात आली, तर प्रकाश नुलकर आणि त्याच्या साथींनाच दुसऱ्या टेक्नॉलॉजीज किंवा दुसरा मार्ग वापरायला सुरुवात केला, ज्यामध्ये पल्सर मोटरला ट्विस्ट करणं आणि दुसरे जे पेट्रोल वेंडिंग मशीन्स आहेत त्याच्यामध्ये जे आहे सॉफ्टवेअरमध्ये छेडछाड करणं किंवा इतर पद्धतीनं पेट्रोल चोरी करण्याचा मार्ग जो आहे तो उपलब्ध करून दिला.
हो. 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 हो.
आणि याच्यावर ठाणे क्राईम ब्रांचने कारवाई केली.
हो.
एकूण 98 पोलीस पेट्रोल पंपांवर कारवाई झाली आणि यामध्ये जी टेक्नॉलॉजी पोचली होती ते प्रकाश नुलकर आणि त्याच्या साथींच्या माध्यमातून पोचली होती आणि म्हणून हा एक मोठा कॅच होता हे पोलिसांना ठाऊक होतं.
बर.
ह्याच्या मागे पोलीस होती आणि ह्याला आता अटक केली आहे. आज ह्याला हुबळी इथनं ठाण्यात आणण्यात येईल, कोर्टासमोर हजर करण्यात येईल आणि पुढील चौकशीमध्ये कोण कोण इंजिनियर्स आहेत, हा एक इंजिनियर आहे, हा एका मिडको नावाच्या कंपनीमध्ये इंजिनियर होता, तिथंच त्यांनी सगळी ही जी टेक्नॉलॉजी शिकली आणि त्यानंतर अशा प्रकारचा त्याचा वापर केला आपल्या साथींसोबत.
हो. बर.
तर मोठी कारवाई आहे. पुढचे नाव समोर येतील, कुठे कुठे आहेत, कोण कोण लोक आहेत, कोण मोठी लोक आहेत का, याबद्दलही प्रकाश नुलकरकडनं माहिती समोर येईल आणि UPSTF याच्या अटकेनंतर त्याच्याकडनं माहिती घेण्यासाठी पोहोचणार आहे अशी माहिती आम्हाला मिळते.
हो. हो. गणेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा एक मोठी बातमी पेट्रोल पंप घोटाळ्या संदर्भातली, मुख्य आरोपी जो आहे त्याला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत आणि आता पुढची तपास जे कारवाई जी आहे ती सुरू आहे.